नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब वर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील मा सोयाबीनचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो वेळ वाया घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे माजलगाव व काही बाराशे आठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे चाळीस कमीत कमी दर आहे तीन हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर अवक आहे दोनशे चव्वेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे ऐंशी कमीत कमी दर आहे दोन हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार चारशे बासष्ट पुढील बाजार समिती आहे पुसद अवक आहे सहाशे पाच क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे चाळीस कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे ऐंशी पुढील बाजार समिती आहे कारंजा अवक आहे पंधरा हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे पंचवीस तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे सेलू आहे छत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे तीस कमीत कमी दर आहे चार हजार तीस सर्वसाधारण दर आहे चार हजार साठ पुढील बाजार समिती आहे जालना व काय सहा हजार चारशे चौदा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजचे दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद